चला तर मग मंडळी, हे बघा मेथीचे पराठे किती सॉफ्ट आणि मऊ झाले आहेत ना, अगदी कापसासारखे. तुम्ही जर या पद्धतीने पराठे बनवले तर असेच लुसलुशीत होणार. मेथीची भाजी आरोग्यासाठी किती गुणकारी आहे हे सर्वांना माहीतच आहे. थंडीच्या दिवसात ही भाजी तर वरदानच आहे. हातपायदुखी, कंबरदुखी किंवा शरीरातलं कोणतंही दुखणं असेल तर आहारात मेथी असणं खूप फायदेशीर असते. माझ्या मुलाला ही भाजी तशी फार आवडत नाही, पण या पद्धतीने पराठा बनवला की एक ऐवजी 2 खातो. सर्वात आधी मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी फक्त इथे पानं निवडून घेतलेले आहे, देठ किंवा काड्या अजिबात वापरलेल्या नाहीत, ज्यामुळे पराठे लाटताना फाटणार नाही. ही पानं स्वच्छ धुवून मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे याप्रमाणे. आता एका कोपरमध्ये किंवा परातीत 1.5 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. सर्व गव्हाचं पीठ छान चाळणीने चाळून घेऊ. सर्व पीठ चाळूनच वापरणे गरजेचे आहे, त्यामध्ये अख्खा गव्हाचा दाणा असेल तर निघून जाणार. चाळून घेतलेले अर्धी वाटी ज्वारीचे पीठ वापरलेले आहे. सोबतच 2 चम्मच बेसन वापरलेले आहे. सोबतच या ठिकाणी 2 ते 3 चम्मच पांढरे तीळ वापरलेले आहे. 1 चम्मच लसण जिऱ्याचा पेस्ट, थोडा हिरवा कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, थोडी हळद आणि 1 चम्मच लाल तिखट वापरलेले आहे. एवढं सगळं टाकणं गरजेचे आहे, त्यामुळे चव एकदम परफेक्ट राहणार. आता सर्व मिश्रण हाताने छान एकजीव करून घेऊ. टीप नंबर 1, ज्वारीचं पीठ घातल्यामुळे पराठे अधिक मऊ होतात. टीप नंबर 2, त्यात बेसन घातलेले आहे त्यामुळे पराठ्याला एक छान खमंग चव आणि वेगळाच मऊपणा येतो. आता या ठिकाणी चिरलेली अर्धी मेथी टाकू आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. त्यामुळे पिठात भाजी टाकल्यावर ती भाजी पिठाला आधी व्यवस्थित चोळून घ्या आणि भाजी थोडी थोडी करतच पिठामध्ये टाकून छान मिक्स करावी. थोडी चिमून येणार. पाणी घालते वेळेस लक्षात ठेवायचे टीप. टीप नंबर 4, पाणी एकदम न घालता थोडे थोडे टाका, कारण भाजीला नंतर पाणी सुटून पीठ सैल होते. छान असा घट्ट गोळा मळून घेऊ. ही कच्ची मेथीच तर शरीरासाठी खूप फायदेशीर असते, त्यामुळे मी आज पराठ्यामध्ये कच्ची मेथी वापरलेली आहे. याप्रमाणे छान गोळा मळून घेतलेला आहे. याला आता 10 मिनिटे विश्रांतीसाठी ठेवू. विश्रांती दिल्यामुळे हा भिजवलेला उंडा खूप सॉफ्ट होणार. तर या ठिकाणी 10 मिनिटे झालेली आहे, पीठ छान सॉफ्ट झालेले आहे. आता या ठिकाणी एक छोटा गोळा घेऊ.
तळ हातावर एक सॉफ्ट गोळा बनवून घेऊ. पण थांबा, पराठा सॉफ्ट होण्यासाठी मी इथे एक खास ट्रिक वापरलेली आहे. पराठा लाटताना छान थोडा लाटून घ्या, मग त्याला छान असे तेल लावा आणि 3 पदरी घडी घाला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अर्ध्या भागाला तेल लावायचे, घडी घालायची आणि पुन्हा अर्ध्या भागाला तेल लावायचे आणि एका साईडला घडी घालायची. 3 पदरी घडी घालायची, जशी आपण त्रिकोणी पोळीसाठी घालतो. त्यामुळे पराठ्याला पदर सुटणार आणि तो मऊ राहणार. एकसारखा गोल हलक्या हाताने पराठा छान लाटून घेऊ. या प्रकारे सर्व पराठे लाटणे गरजेचे आहे व त्यामुळे छान पराठा होईल. आता हा पराठा लाटून झालेला आहे. तवा तपलेला आहे. तव्यावर थोडे तेल टाकू आणि त्यामध्ये हा लाटलेला पराठा ठेवू. सुरुवातीला तव्याला तेल लावल्यामुळे पराठा हा तव्याला बिलकुल चिपकणार नाही. एका साईडला छान भाजणं झाल्यानंतर चारी बाजून दुसऱ्या साईडला पण छान भाजून घेऊ. परतून परतून छान गरजेप्रमाणे तेल लावून सोनेरी होईपर्यंत पराठा छान खरपूस भाजून घेऊ. असा चविष्ट आणि हेल्दी पराठा एकदा खाल्ला तर नक्की पुन्हा पुन्हा बनवाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.